नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाचा एका महत्त्वाच्या कायद्यावर बोलणार आहोत. अम, हा तो कायदा आहे जो सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या आणि कामातली दिरंगाई म्हणजे उशीर टाळण्याबद्दल आहे. हा दोन हजार पाचचा कायदा आहे आणि आपली सगळी माहिती थेट महाराष्ट्र शासन राजपत्र म्हणजे मे दोन हजार सहाच्या गॅझेटमधून घेतली आहे. याचा नेमका उद्देश काय आहे आणि सरकारी कामावर याचा काय परिणाम होतो हे जरा समजून घेऊया आज. तर मग ह्या कायद्यात मुख्यत्वे दोन भाग दिसतात. एक म्हणजे बदल्यांचे नियम आणि दुसरा म्हणजे कामातला उशीर टाळणं. आपण आधी बदल्यांच्या नियमांबद्दल बोलूया का? साधारणपणे म्हणजे एका सरकारी कर्मचाऱ्याची एका पदावर किती वर्षांसाठी नेमणूक असते, काय म्हणतो हा कायदा?
हो, तर सर्वसाधारणपणे असं आहे की अखिल भारतीय सेवा अधिकारी असोत किंवा आपले राज्य शासनाचे कर्मचारी, त्यांच्यासाठी एका पदावरचा कार्यकाळ तीन वर्षांचा निश्चित केलेला आहे. कलम तीनमध्ये स्पष्ट आहे.
तीन वर्ष. पण यात एक गोष्ट आहे, सचिवालयाच्या बाहेरची जी पदं आहेत ना, तिथं दोन वर्षानंतर त्याच ऑफिसमध्ये किंवा विभागात बदली होऊ शकते. अच्छा, म्हणजे तीन वर्षांचा नियम आहे. पण मला वाटतं याच कायद्यात मुदतीआधी बदली करण्याच्या बऱ्याच तरतुदी पण आहेत ना? मग ते तीन वर्षांच्या नियमाचं नेमकं काय?
बरोबर आहे, अगदी बरोबर. म्हणजे कसं आहे की काही विशेष परिस्थितीत तीन वर्षांच्या आत पण बदली होऊ शकते. जसं की समजा पदोन्नती मिळाली, प्रमोशन झालं, किंवा पदावनती म्हणजे डिमोशन झालं, किंवा कोणी निवृत्त झालं, रिटायर झालं आणि ती जागा भरायची आहे, तर बदली होऊ शकते.
हम्म.
कर्मचाऱ्याने स्वतःहून विनंती केली तरी होऊ शकते, पण त्याला काही अटी आहेत अर्थातच.
ओके.
किंवा मग शिस्तभंगाची कारवाई चालू असेल तरीही बदली केली जाते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक हिताचं कारण असेल किंवा कर्मचाऱ्याने काही गैरवर्तणूक केली असं सक्षम अधिकाऱ्याला वाटलं तर ते मुदतीआधी बदली करू शकतात. कलम चार पाच मध्ये हे आहे.
हम्म. सार्वजनिक हितासाठी. आणि या बदल्या कोण करतं नक्की, म्हणजे अधिकार कोणाला नेमून दिलेले आहेत?
त्या कर्मचाऱ्याचा गट कोणता आहे, म्हणजे अ, ब, क, ड, आणि त्याची वेतन श्रेणी काय आहे यावर अवलंबून आहे. कलम सहामध्ये हे दिलंय. म्हणजे उदाहरणार्थ गट क आणि ड साठी विभाग प्रमुख किंवा जे रिजनल हेड असतात ते बदली करू शकतात.
अच्छा.
आणि जे वरचे अधिकारी आहेत त्यांच्या बदल्यांचे अधिकार सचिव किंवा संबंधित मंत्री किंवा अगदी मुख्यमंत्रीसुद्धा पदाच्या स्तरानुसार वापरू शकतात. आणि साधारणपणे दरवर्षी एप्रिल मे महिन्यात बदलीसाठी कोण पात्र आहे याची यादी तयार केली जाते. ही एक रेग्युलर प्रोसेस आहे.
ओके, तर बदल्यांच्या बाबतीत बरीच स्पष्टता आणण्याचा प्रयत्न दिसतोय. पण दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे कामातला उशीर टाळणे. इथे नागरिकांची सनद किंवा सिटिझन्स चार्टरचा उल्लेख आहे. काय आहे हे नक्की कलम आठमध्ये?
अगदी, हा खूप महत्वाचा भाग आहे. काय आहे की कायदा लागू झाल्यापासून सहा महिन्यांच्या आत प्रत्येक सरकारी कार्यालयाने ही नागरिकांची सनद प्रसिद्ध करायची आहे. बंधनकारक आहे हे.
अच्छा.
आणि यात काय काय असतं, तर ते कार्यालय कोणकोणत्या सेवा देतं, त्या प्रत्येक सेवेसाठी साधारण किती वेळ लागेल आणि त्या कामासाठी जबाबदार अधिकारी कोण आहे, ही सगळी माहिती द्यावी लागते.
हं.
इतकंच नाही तर प्रत्येक कामासाठी नक्की जबाबदार अधिकाऱ्यांची यादी पण लावायची आहे. त्यामुळे लोकांना कळतं की कोणाकडे जायचं.
म्हणजे पारदर्शकता येते कामात.
बरोबर.
आणि कामाच्या फाईल्सचं काय? म्हणजे त्या एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर जायला किती वेळ लागायला हवा? कारण हा तर नेहमीच चर्चेचा विषय असतो.
हो ना, त्यावर पण नियम आहे. कलम दहामध्ये स्पष्ट म्हटलंय, साधारणपणे कोणतीही फाईल, कुठलाही विषय कोणत्याही अधिकाऱ्याकडे सात कामाच्या दिवसांपेक्षा जास्त वेळ पडून राहायला नको.
सात दिवस.
हो, सात वर्किंग डेज. आणि जर काही तातडीचं काम असेल, अर्जंट असेल, तर त्यावर अधिक लवकर कारवाई व्हायला हवी, शक्यतो त्याच दिवशी.
ऐकायला तर हे खूपच चांगलं वाटते, सात दिवसांचा नियम. पण समजा उशीर झालाच तर काही कारवाईची तरतूद आहे का, की यात पण काही सूट म्हणजे अपवाद आहेत?
हो, आहे तरतूद. जर विनाकारण उशीर झाला असेल, म्हणजे अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्याने मुद्दाम किंवा निष्काळजीपणामुळे उशीर केला असेल, तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, असं कलम दहा दोन म्हणतं.
अच्छा.
पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही अपवाद नक्कीच आहेत. कलम अकरामध्ये ते दिले आहेत. जसं की एखादं प्रकरण कोर्टात चालू असेल किंवा लोकायुक्तांकडे असेल किंवा मग अशी काही धोरणात्मक प्रकरणं असतील ज्यांना मंत्रिमंडळाच्या म्हणजे कॅबिनेटच्या मान्यतेची गरज आहे.
ओके.
तर अशा प्रकरणांना हा सात दिवसांचा नियम लागू होत नाही.
हं.
म्हणजे एकीकडे कामाला वेग देण्याचा प्रयत्न, पण जिथे गरज आहे तिथे थोडी सवलत पण ठेवली आहे.
हां, तर एकूणच या कायद्याचा उद्देश काय दिसतोय? बदल्यांमध्ये सुसूत्रता आणणं आणि कामाला गती देणं.
अगदी.
जेणेकरून प्रशासन अधिक कार्यक्षम होईल, लोकाभिमुख होईल.
बरोबर. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे या कायद्यातल्या नियमांना इतर नियमांवर अग्रक्रम दिलाय, म्हणजे प्रायोरिटी. कलम तेरामध्ये तसं म्हटलंय. याचा अर्थ जर इतर कुठल्या नियमात आणि या कायद्यात विसंगती आढळली तर ह्या कायद्याचे नियम लागू होतील.
ओके.
आणि सुरुवातीला म्हणजे कायदा नवीन असल्यामुळे अंमलबजावणीत काही अडचणी येऊ शकतात हे गृहीत धरून त्या दूर करण्यासाठी सरकारला पहिल्या दोन वर्षांसाठी आवश्यक बदल करण्याचे अधिकार पण दिले होते, कलम पंधरानुसार.
समजलं.
या सगळ्या नियमांमुळे आणि तरतुदींमुळे एक गोष्ट विचारात घेण्यासारखी आहे. कायदा कागदावर नियम आणि कालमर्यादा तर सांगतो, पण याची प्रत्यक्ष अंमलबजावणी किती प्रभावीपणे होते आणि त्यावरची देखरेख, याचा परिणाम शेवटी सरकारी सेवा घेणाऱ्या सामान्य माणसाच्या अनुभवावर खरोखर किती आणि कसा पडतो, यावर विचार करायला हरकत नाही.